लातूर जिल्ह्यात एक ऐतिहासिक क्षण घडला. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला राज्यातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
लातूर जिल्हा परिषद परिसरात लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा चौदा फूट उंचीचा नव्वद किलो वजनाचा कांस्याचा पुतळा उभारण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुतळ्याचे अनावरण करून पुष्प अर्पण केले आणि लोकनेत्यांना अभिवादन केले. यावेळी राज्याचे सार्वजनिक मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, पंकजा मुंडे, जयकुमार गोरे, पाशा पटेल तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे संविधानाची प्रत देऊन स्वागत करण्यात आले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या पुतळ्यासही पुष्प अर्पण केले. पुतळ्याभोवतीचा परिसर तीन हजार चारशे एक्कावन्न पॉईंट छप्पन्न चौरस मीटर मध्ये विकसित करण्यात आला असून सुशोभीकरण आणि आकर्षक रोषणाईने सजविण्यात आला आहे. शिल्पकार विजय बोंदर आणि अंबादास पायघन यांनी हा भव्य पुतळा साकारला. या सोहळ्याला अधिकारी, कर्मचारी आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे व्यक्तिमत्व आजही जनतेच्या मनात ताजे आहे. त्यांचा हा भव्य पुतळा पुढील पिढ्यांना प्रेरणा देत राहील यात शंका नाही.